आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
सर्वांना जय भीम. सर्व मैत्रिणींना देखील जय भीम. आज आपण विदर्भ स्तरीय स्त्री मुक्ती परिषदेच्या कार्यक्रमात आपण सगळ्याजणी एकत्रित आलेलो आहोत. आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत. 1975 वर्ष हे युनोनी आंतरराष्ट्रीय स्त्री वर्ष जाहीर केलं, त्याला 2025ला 50 वर्ष पूर्ण होतात. स्त्री आत्मसन्मानाचा, स्त्री आत्मभानाचा, स्त्री जाणीवेचा हा जो प्रवास तिथपासून सुरू झाला तो आजपर्यंत 50 वर्षात या स्त्रियांच्या वाट्याला काय आलं, काय परिस्थितीमध्ये बदल झाला, कुठवर आलो आणि आता कुठवर अजून जायचं आहे, या सगळ्या प्रवासाचा लेखाजोखा आपण इथे करणार आहोत. भारतातले स्त्री प्रश्न हे काही एकसारखे नाही, ते गुंतागुंतीचे आहेत. इथली पितृसत्ता नुसती पितृसत्ता नाही, इथली पितृसत्ता जाती व्यवस्थेशी निगडीत आहे आणि आता तर ती भांडवलशाहीलाही मदत करते आहे. म्हणजे जात, पितृसत्ता आणि भांडवलशाही अशा तिन्ही साखळ्या स्त्रियांना बंदिस्त करू पाहतात आहेत, वापरत आहेत. स्त्रियांचे प्रश्न दिवसेंदिवस बिकट चाललेले आहेत. देशात सध्या अराजकता निर्माण झालेली आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी झालेली आहे. समतेचा प्रश्न, स्वातंत्र्याचा प्रश्न आणि बंधुतेचा पण प्रश्न उभा झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान जे समतेवर होतं, न्यायाचं होतं, जे बंधुतेवर आधारित होतं, धर्मनिरपेक्षतेवर आधारित होतं, त्याच संविधानाला नेस्तानाबूत करण्याचेही प्रयत्न याच मातीत सुरू आहेत. आणि म्हणून आम्ही सगळ्या स्त्रिया संविधान हवे, मनुस्मृती नको, चातुर्वर्ण व्यवस्था नको, स्त्री पुरुष समतेचा नारा घेऊन ही समानता निर्माण करण्यासाठी आणि संविधानाला अधिकाधिक संवर्धित करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी स्त्री प्रश्नांच्या सगळ्याच बाजूंवर काम करणार आहोत.
स्त्रियांना अधिकाधिक जागं करणं, जाणीवेच्या पातळीवर आणणं हे पण खूप महत्त्वाचं झालेलं आहे. कारण आज राजकीय दिशाहीनता स्त्रियांचा फक्त वापर करतोय. लाडकी बहीण योजनेसारख्या योजना आणून स्त्रियांना फार स्वस्तामध्ये 1,500मध्ये विकत घेता येतो आणि राज्य करता येतं वाटेल तसं. इतका खालच्या पातळीवर राजकारणाचा विचार केला गेलेला आहे. स्त्रियांचं राजकीय सक्षमीकरण होणं खूप गरजेचं आहे. त्यांना साक्षर करणं सुद्धा गरजेचं आहे. हे सुद्धा आव्हान आज आमच्यासमोर आहे की स्त्रियांना राजकीय दृष्ट्या सुद्धा साक्षर करणं. भांडवलशाही व्यवस्था तिचा यूज अँड थ्रू विचार करते आहे. चंगळवादाचा एक मोठा राक्षस आज अवतीभोवती वावरतो आहे. अशा काळात अधिक सजगपणे आम्हाला स्त्री प्रश्नांना पुढे न्यायचं आहे. या स्त्रीमुक्तीच्या परिषदेच्या निमित्ताने मी आपणास एवढं सांगू इच्छिते.